लोणावळा इथं राष्ट्रीय काँग्रेसचे 2 दिवसीय अधिवेशन चालू असून या अधिवेशनामध्ये हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी MAHARASHTRA राज्य प्रभारी रमेशजी चन्नीथाला यांची भेट घेत दोघांमध्ये विधानसभा लोकसभा निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा केली. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या कामकाजासंदर्भात रमेशजी चन्नीथाला यांनी सविस्तर माहिती घेतली. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये सुरुवातीपासूनच राष्ट्रीय काँग्रेसचे संघटन मजबूत असून हिंगोली विधानसभा क्षेत्रातील सर्व समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा हिंगोली काँग्रेसचा प्रयत्न सुरू आहे. या पद्धतीनं पक्ष संघटन बांधणी करण्यात येत असल्याचं त्यांनी यावेळी रमेशजी चन्नीथाला यांना सांगितलं. येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये चांगलीच चुरस निर्माण होणार असून गोरेगावकर यांचे संघटन बांधणी आणि पक्ष मजबूतीसाठीचे कार्य सुरुवातीपासूनच मजबूत राहिले आहे. प्रतिनिधी फारुख शेख, हिंगोली, NTV news Marathi.